सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणूक निमित्ताने कराड तालुक्यातील करवडे येथे ऊस उत्पादक सभासदांशी संवाद साधताना कारखान्याचे चेअरमन व राज्याचे माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांनी विरोधकांच्या आरोपांचा चांगलाच समाचार घेतला. ज्या साखर कारखान्यातून मागच्या मागे साखर जाते, तसेच जे काटामारी करतात त्यांनीच आमची बदनामी करावे याचे वाईट वाटते, अशा शब्दात विरोधकांच्या आरोपांची हवा काढली. तर कारखान्याला ऊस दिला नाही म्हणून सभासदांना 500 नोटिसा दिल्या असल्या तरी कुठल्याही सवलती बंद केल्या नाहीत, असे स्पष्ट केले.
कारखान्याचा 51वा हंगाम पार पडला आणि 50 वर्ष झाल्यानंतर एका वेगळ्या कारकिर्दीला आपण सुरुवात केली आणि म्हणून त्यासाठी हा 50 वर्षाचा इतिहास सुद्धा आपणा सर्वांच्या पुढे मांडावा ही भूमिका मी या निमित्ताने घेतलेली आहे. कारण काय झालं की 97 सालापासून निवडणूक जवळजवळ नव्हतीच, पार्टली निवडणूक झालेली होती आणि मग नवीन आलेले सभासद, नवीन आलेल्या पिढीला त्याची माहिती असेल या उद्देशाने मी थोडं विस्तृत बोलतो. म्हणजे मी माझा या साखर व्यवसायामधला म्हणजे सहकारी कारखानदारीमधला अभ्यास बऱ्यापैकी झालेला आहे आणि त्यामुळे जे जे मला ज्ञान मिळालं ते तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. आता काही लोक माझ्यावर टीका करतात की हे एवढे वेळ बोलतात, 45 मिनिटं बोलतात, एवढं एक्सप्लेनेशन का देतात, म्हणजे एवढा खुलासा का देतात. त्यांना काय वाटतंय की त्यांनी काय प्रश्न उपस्थित केले म्हणून मी बोलतो. मी 45 मिनिटं बोलतो, परंतु मी काही सभेमध्ये सव्वा तास, दीड तास सुद्धा बोललेलो आहे आणि कारखानदारीचा विषय काढला तर मी 3 तास बोलू शकेन. का तर मी केलेलं आहे आणि करतोय मी. माझे काय खाजगी व्यवसाय नाही हा, हे मी सर्वांसाठी करतो. त्यामुळं आपण बघितलं असेल की पूर्वी यशवंतराव चव्हाण साहेब म्हणायचे की प्रत्येक निवडणूक ही शिकण्यासाठी असते, काहीतरी वेगळं शिकण्यासाठी असते आणि त्याप्रमाणे अनुभव हा सातत्यानं आपला वाढत जातो. एक वर्ष असं झालं की त्यामध्ये साखरेचं उत्पन्न जास्त झालं. मग करायचं काय, तर ती साखर कारखान्याच्या मागच्या बाजूला आणि पुढच्या बाजूला ठेवली, झाकून ठेवली, इमारतीच्या समोर ठेवली, मुख्य इमारतीच्या. कारण मसूर रस्त्यावर जाता येताना ती साखरेच्या पोत्यात ढीग दिसायचा आणि त्यामुळे इमारत दिसायची नाही. मग आता राजकारण राहतच ना प्रत्येक वेळेस. मग माझ्यावर टीका. बरं, मी चेअरमन आहे, त्यावेळी आमदार होतो, मग एकेरी भाषेत बोलायचं, त्याला काय कळत नाही, याला अक्कल नाही, साखर ठेवल्या कारखाना दिसत नाही. आता उत्तर तर दिलं पाहिजे. मग मी उत्तर दिलं. मी सांगितलं की गोष्ट खरी आहे, साखर ठेवलेली आहे, साखर पुढे जास्त असल्यामुळे इमारत दिसत नाही, ही गोष्ट खरी आहे, पण मालकाला दिसते ना साखर ना, तुम्ही मालक आहे ना, तुम्हाला दिसते ना.
मागच्या मागे जर गेली असती तर केवढ्याला पडलं असतं. अनेकांची जाती साखर मागच्या मागे जाते, पुढनं बी जाते. आता हे मोलॅसेस, हे मोलॅसेसचा कायदा फार कडक आहे, फार कडक कायदा आहे की ते बाहेर नेता येत नाही, कुठेही करता येत नाही. परंतु मी सहकारी मंत्री असताना माझ्याकडे केस आली होती एका कारखान्याचं की आमचं मोलॅसेस, जुनी केस होती, मी मंत्री व्हायच्या अगोदर 2000 टन मोलॅसेस जळलं, साध्या तलाट्यानं पंचनामा दिला होता. आणि एक शेतकरी हुशार होता तिथला, त्यानं शूटिंग केलं होतं. त्याने काय केलं होतं की कारखान्याच्या कंपाऊंडच्या खालनं पाईपलाईन काढून बाहेर नेऊन मोलॅसेस. अनेक प्रकार करतात ना. आपल्याला काय झाला फायदा त्या साखरेचा? साखरेला दर चांगला आला, आपण ती साखर विकली आणि त्या वर्षी राज्यामधले दर हे 2800 2900 होते, आपण 3260 रुपये दर दिला. जर साखर विकली असती गडबडीनं, मिळाले असते का पैसे? कधीतरी आपल्याला शेवटी जर एखाद्या वेळी कमी जास्त होतो, मिळणार ना त्या ठिकाणी. अपेक्षित नसताना दर आपल्याला मिळाल ना. त्याच्या अगोदर एकदा 2727 दर दिला, त्यावेळी 2500 रुपये दरम्यान दर होते. म्हणजे आम्ही काहीतरी प्रामाणिकपणे काम करण्याची आमची भूमिका त्या ठिकाणी राहिलेली आहे आणि त्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं काम आपण हे केलेलं आहे. 99 साली आपण मला संधी दिली आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये 12 डिसेंबर 99ला आपण निगडीच्या माळावर पाणी सोडलं आणि आरफळला पाणी आलं. आपल्या गावाला त्याचा फायदा झाला. आपले काही पूर्वी तर काही लोक यायचे, विरोडेकर यायचे, साहेबांना म्हणायचे की आम्ही कृष्णेवर पाणी आणतो. साहेब म्हणायचे त्या नादाला लागू नका, खर्च फार आहे, हे पाणी येते, थोडं थांबा तुम्ही. आज अशी परिस्थिती आहे, करवडीचं हे कॅनॉल खालचं शिवार सगळं बागायत झालं. वरच्या बाजूला काही लोकांनी लिफ्ट इरिगेशन त्या ठिकाणी नेलं, त्यांना पाणी तिथं मिळालं. त्याच पद्धतीनं धनगरवाडी हणबरवाडी योजना आहेत ना, त्याचा पाठपुरावा आपण सातत्याने केला, सातत्याने केला. आता या लोकांनी काय केलं, आमच्यावर टीका की हे सारखे असे बोलतात, सारखे बोलतात. गेल्या वर्षी हणबरवाडीचं पाणी काय भागात आलं का नाही? आलं, पाणी मिळालं त्या ठिकाणी. आता या वर्षी काय आलं की धनगरवाडीचं कामही सुरू होतं. मध्यंतरी धनगरवाडीचं पाणी सोडलं गायकवाडवाडीला, 6 तास पाणी आलं, 6 तास ट्रायल झाली. यांना अजून हे माहित नाही की त्याला 24 तास लाईट लागते. हे आमच्या तांबेंच्या मागे लागते, तांबे साहेबांच्या, की तेवढं लाईटचं काय तर बघा, लाईटचं काय तर बघा, अधिकारी लागते, ते लाईट मिळालं पाहिजे 24 तास. पण झालं काय, पाणी निघालं, तिथं भाषण झालं, पण भाषणाचा अजेंडा काय? बाळासाहेब पाटलावर टीका. काय मी काय वाईट केले का? मी 25 वर्ष आमदार होतो, रस्ते केले, समाज मंदिर बांधलं, कारखान्याच्या माध्यमातून तुमची सेवा करतोय. मग आमच्यावर टीका, आम्ही पाणी आणलं, आम्ही पाणी आणलं. मला सांगा, असं घडलंय का? 23 नोव्हेंबरला विधानसभेचा निकाल लागला.
त्यानंतर 4-5 दिवसांनी अधिवेशन झालं, काय झालं, तिथनं ही लोकप्रतिनिधी झाले. मग नोव्हेंबरच्या ते 25 तारखेपासून डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी 3 महिन्यात असं झालं का की 23 तारखेनंतर भूमिपूजन झालं आणि 3 महिन्यानं पाण्याला, असं काय घडलं का? काय तर असेल ना, आम्ही काहीतरी केलं असेल ना. आम्हाला आनंद आहे. मला काय लोक म्हणले होते असं बोलतायत तसं बोलतायत. मी त्यांना सांगितलं शेवटी पाणी कुणाला मिळते? आपल्या शेतकऱ्याला मिळते. हे महत्वाचं आहे ना. थोडं राजकारण बाजूला ठेवू त्या ठिकाणी, राजकीय परिस्थिती बदलेल म्हणलं उद्या बदल, पण पाणी तर घ्या ना, शेवटी आपलं हक्काचं पाणी आपण घेतलं पाहिजे. आणि म्हणून जरा शेतकरी हा भागात जायला पाहिजे, खऱ्या अर्थानं त्याच्या जीवनामध्ये आर्थिक परिवर्तन झालं पाहिजे, ही भूमिका ही त्या ठिकाणी असली पाहिजे. आपण उच्च दराची परंपरा कायम ठेवलेली आहे. आपले वजन काटे सुद्धा अचूक आहेत. आता अचानक येतात स्क्वॉड येतं, मध्यंतरी आलं स्क्वॉड, त्या स्क्वॉडला त्यांनी चेकिंग केलं. मी गेलो होतो पंढरपूरला, विठ्ठलाला दर्शन घ्यायला, पुन्हा तुळजापूरला गेलो. मला फोन आला की स्क्वॉड आलंय. म्हणलं त्यांना वजन द्या. नाही म्हणलं, त्यांनी एक ट्रॅक्टर घेतला आणि तो ट्रॅक्टर ते फिरवतात प्रत्येक काट्यावर, आणि सगळ्या वजन काट्यावर त्या ठिकाणी त्यांनी तो ट्रॅक्टर फिरवला, वजन योग्य भरला. पण ती प्रक्रिया सुरू असताना शेतकरी संघटनेचे काय लोक होते, मग त्यांनी ते फोटो काढले. फोटो काढले आणि ती लगेच बातमी की सह्याद्रीच्या कारखान्यात घोळ, काट्यात घोळ, टनामध्ये 50 किलोचा घोळ झाला. आता काय ते काय, आणि काटा सील केला. बरं, काटा सील केला नाही, काही नाही, सगळं चाललंय व्यवस्थित. पण फेक नेरेटिव्ह, मगाशी कोणतरी उल्लेख केला, आमच्या खाबे बापूंनी उल्लेख केला की असं काय खोटं त्या ठिकाणी बोलायचं की त्याचा खुलासा करायला संधी कोणाला मिळाली नाही पाहिजे. पण वजन काटे बंद नाही, काय नाही. आता मी स्वतः तुम्हाला सांगतो की माझं वजन सुद्धा मी वजन काट्यावर चेक करतो. कोणाला माहित नाही काय की काट्यावर मधनं चालत जातो. माझं वजन साधारणपणे 71 71.5 दरम्यान असतं. मी 8-15 दिवसानंतर करतो घरी, आंघोळ झाल्यानंतर ट्रॅक पॅन्ट टी शर्ट असताना वजन करतो. कारखान्यावर गेल्यानंतर मग काय करतो, मी काट्यावर चालतो. मग ती माझं वजन त्यावेळेस वाढत. का वाढतं? तर साधारणपणे कपडे घातले असते, आधी ट्रॅक पॅन्ट, टी शर्ट, घड्याळ, बेल्ट, त्यानंतर पेन, बूट, मोबाईल 2 आणि एक चष्मा. 2 मोबाईल म्हणजे एक व्हॉट्सअप, तो बऱ्याच वेळ बाजूला ठेवतो पण काय वेळा हातात घेतो आणि मग थोडं 2 किलो वाढतं. मी स्वतः चेक करतो काय मला काय काळजी आहे का नाही तुमची काय, पण झालं बरं. याने वाईट काय वाटतं माहिती का, की ज्यांनी काटामारी केली त्यांनीच आमची बदनामी करावं, यामुळे वाईट वाटतं. हा माफीनामाचा एक प्रकार त्या ठिकाणी येतो. काय झालं की प्रत्येक वर्षाच्या ऑडिटमध्ये एक रिमार्क निघतो. काय रिमार्क निघतो की तुम्ही जे शेतकरी तुमचे सभासद आहेत ते तुम्हाला ऊस घालत नाही, त्यासाठी तुम्ही काय केलं, तुम्ही साधा नोटीस देत नाही. आम्ही आपलं दरवर्षी बघायचं, दुर्लक्ष करायचं, पण त्याचा कंप्लायन्स द्यायला लागतो. म्हणून एक 500 नोटीस दिल्या. पण नोटीस दिल्या म्हणून आम्ही काय कोणा साखर बंद केली का हो?
साखर बंद केली नाही, कुठल्या सवलती बंद केल्या नाहीत, पण त्याचा प्रचार माफीनामा घेतला, माफीनामा घेतला. आम्ही कुणाचंही बंद केलं नाही, करणार नाही. शेवटी तुमचाच कारखाना आहे, आम्ही विश्वास म्हणून काम पाहतो. आणि त्यामुळे तशा प्रकारचा एक प्रचार, अपप्रचार हा केला जातो. या ठिकाणी येत असताना उत्तम बापूंनी आपली भावना आपल्या इथे व्यक्त केल्या. गोष्ट खरं आहे की कारण शेवटी माझ्या पुढं सगळ्यात मोठा प्रश्न हा होता की आता उमेदवारीचं करायचं, कारण 107 जणांनी आपल्याकडून अर्ज भरलेले होते. निर्णय काय तर घेतला पाहिजे होता. आपल्या गावामध्ये उत्तम बापूंनी मागणी केली होती, नितेश डुबल एक तरुण कार्यकर्त्यांनी मागणी केली होती, किशोर आप्पांनी केली होती आणि बाळासाहेब सूर्यवंशी यांनी मागणी केली होती. तर शेवटी निर्णय घेत असताना त्या ठिकाणी निर्णय आपल्या गावचा झाला नाही. बापूंनी खंत व्यक्त केली, गोष्ट खरं आहे, कारण प्रत्येकाला वाटतं की आपल्याला कुठेतरी काम करायची संधी मिळाली, उमेद त्या ठिकाणी असती. तर सर्वांच्या विचारात आपण भविष्यामध्ये काय करता येईल, काय आपण त्या ठिकाणी त्यात दुसरा प्रश्न असा की हे सरकार जिल्हा परिषद पंचायत निवडणूकच घालता येत नाही, मुंबई महापालिका नाही, नगरपालिका नाही, काय नाही. आता नगरपालिकेचं कसं होतं पूर्वी किंवा पंचायत समिती जिल्हा परिषदला की आपण सदस्याकडे जायचो, माझं हे काम आहे ते काम आहे. आता कोणाकडे जायचं? मग काय घडलंय की आता नगरसेवक नाही, त्यामुळे बेबंदशाही चालल्या. बीडीओ त्या ठिकाणी प्रशासक, सीओ प्रशासक, आणि त्यामुळे लोकशाहीची जी त्रिसूत्री होती ती सगळी कोलॅप्स त्या ठिकाणी झालेली आहे. आणि मग या सर्व गोष्टी विचार करता या निवडणुका होणं सुद्धा अतिशय आवश्यक आहे. दुर्दैवानं त्या निवडणुका होत नाहीत. इथं उमेदवारी मागत असताना आपण सर्वांनी मागितली, विशेषतः किशोर आप्पांनी संचालक म्हणून काम केलं. दुर्दैवानं त्यांच्यावर फार मोठा आघात झाला. म्हणजे आयुष्यामध्ये अनेक आघात होतात. स्वतःच्या वडिलाचा मृत्यू त्यांना पाहावा लागला, स्वतःच्या मुलाचा मृत्यू पाहावा लागला, पुतण्याचा मृत्यू पाहावा लागला. दादा पाटलांचं एक वर्चस्व या परिसरामध्ये होतं, एक राजकीय वलय होतं. मी 82 सालापासून फिरतोय, 82 सालापासून मी फिरतोय. मला आठवते 82ला कारखान्याच्या निवडणुकीला मी इथं बसलो होतो आतमध्ये, मला कोणी विशेष ओळखत नव्हतं. पार्लेकर आबा आपल्या बरोबर होते, आबासाहेब पार्लेकर. आणि जुनी माणसं कशी होती की कोण दिसला चौकशी करायची कोण नाही. ते आबासाहेब पार्लेकर म्हणले, अरे दादा पाटील कुठे आहेत? मग कोणतरी गेलं, आबांची गाडी घेऊन त्यांना घेऊन आले. त्यावेळी त्यांना मला आठवते की पांढरं स्वच्छ धोतर, नेहरू शर्ट, टोपी असं ते व्यक्तिमत्व होतं. असे अनेक लोक या गावामध्ये होऊन गेले, त्यांचं योगदान होतं. आणि आज आप्पा या ठिकाणी एवढं मोठं संकट आलं असताना सुद्धा संस्थेच्या हिताच्या दृष्टीने या ठिकाणी आले. आपण सर्वांनी सुद्धा तीच भावना व्यक्त केली. आपण सर्वांनी आतापर्यंत साथ आणि सहकार्य केले, असं सहकार्य आपण सर्वांनी करावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं आपणा सर्वांना या ठिकाणी करतो. मी तुम्हाला विश्वास देतो की विधानसभेच्या निवडणुकीची गोष्ट वेगळी, ही गोष्ट त्या ठिकाणी वेगळी. आणि दुसरं असं की मी अनेक नेत्यांना भेटलेलो आहे. काही एक तालुका असा आहे, मी नाव सांगत नाही, की 100% लोक आपल्याबरोबर आहेत, 100% राजकीय लोक आपल्याबरोबर आहेत. 1800-1900 मतदान आहे तिथे त्या ठिकाणी 100% लोक आपल्याबरोबर आहेत. सगळ्या ठिकाणी परिस्थिती चांगली आहे. मी सर्व ठिकाणी फिरलोय. कारखाना म्हणल्यानंतर लोक, मी काल शिरसोडीला गेलो होतो, तिथे तीच भावना की सह्या फक्त अडचण एक की आमचा ऊस जात नाही. मी म्हणलं त्यांना पुढच्या वर्षी आपण उपाय त्यावर करू. एक विश्वास आहे, सह्याद्री नावामध्येच ताकद त्या ठिकाणी. आता एक असं आहे, हे नाव सुद्धा कुठून आलं हो? सह्याद्री नाव कुठून आलंय? तर ज्यावेळेस कारखाना ज्यावेळेस निर्माण झाला त्यावेळेस 3 नावं ठरलेली होती, चव्हाण साहेबांना दाखवली. एक कृष्णा कोयना, एक प्रीतीसंगम आणि एक सह्याद्री. चव्हाण साहेबांनी सांगितलं की सह्याद्री ही नाव द्या. प्रीतीसंगम पवित्र स्थान आहे, कृष्णा कोयना दोन नद्यांचा संगम आहे, पण सह्याद्री ही सगळ्या देशाला ओळख असणारा सह्याद्री आहे. हा अभेद्य असा सह्याद्री आहे, अभेद्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या सह्याद्रीच्याच कडे कपाऱ्यामध्ये किल्ले उभे केले आणि अभेद्य किल्ले ठेवले, असा हा सह्याद्री आहे. आणि अशा या सह्याद्रीच्या निवडणुकीला मला वाईट एका गोष्टी वाटतं बरं का, आप्पांनी ज्याचा अजित आप्पांनी उल्लेख केला की खाजगी आवाजात चर्चा करायची की आम्ही असं करणार, आम्ही तसं करणार. स्वाभिमानी माणसाला तुम्ही त्या ठिकाणी कुठली भाषा वापरता? आर्थिक भाषा वापरता तुम्ही. बरं, कारखाना म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या संसाराशी निगडीत आहे त्या ठिकाणी, तुम्ही त्याची किंमत त्या ठिकाणी करता का? तर तुमच्याकडे आर्थिक स्रोत आहेत म्हणून. हा कारखाना सर्वसामान्यांचा आहे आणि हा सर्वसामान्यांचा त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. भले आम्हाला विस्तार वाढायला वेळ लागला असेल, आम्हाला वेळ लागला असेल, पण आमचा संसाराचं हे त्या ठिकाणी बरे, आमची त्या ठिकाणी घर त्या ठिकाणी त्याला पत्र्याला होल असेल, कौलाला त्या ठिकाणी होल असेल, पण त्यात येणारा कवडसा, उन्हाचा येणारा कवडसा आम्हाला ऊब देतो. चांदण्या रात्री दिसणारं चांदणं आम्हाला शीतलता देतं. कशाला आमच्याकडे वाकड्या नजर बघताय? तुम्हाला लोकशाहीमध्ये जरूर अधिकार त्या ठिकाणी आहे, परंतु अशा प्रवृत्तीने विचार करायला पाहिजे की चव्हाण साहेबांच्या विचारावर आपण त्या ठिकाणी जातोय. या सर्व गोष्टीचा विचार करा, आपण सर्वांनी सहकार्य करावं. आणि मी तुम्हाला सांगतो की निवडणूक अतिशय जोरदार होणार आहे. मी फिरलेलो आहे, सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये फिरलेलो आहे. त्या अलीकडे जाहीर सभा सुद्धा तर अगदी बसून सगळ्यांशी चर्चा करून त्या ठिकाणी फिरले. लोकांची भावना अतिशय चांगली भावना आहे आणि सहकाराच्या बाबतीमध्ये तर अतिशय चांगली भावना आहे. आपण सर्वांनी आतापर्यंत साथ आणि सहकार्य केलं, असं सहकार्य आपण इथून पुढच्या या काळामध्ये करावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.